नवकृष्णा व्हॅली गुरुकुल या शैक्षणिक संस्थेस भीमान महेंद्र कुमार पोडिकजी यांच्या हस्ते ग्रंथदानाच्या रूपाने अनमोल ग्रंथसंपदा प्राप्त झाली. या ग्रंथाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ज्ञानस्रोत उपलब्ध होणार आहे. दरवर्षी संस्थेच्या मार्फत दिला जाणारा सामाजिक क्षेत्रातील उच्चतम समाजभूषण पुरस्कारादिवशी या ग्रंथाचं औपचारिक हस्तांतरण करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे लंकेश्वरकर सर उपस्थित होते. त्यांनी या अनमोल ग्रंथसंपदेचं महत्त्व पटवून दिलं व या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. या ग्रंथाच्या मदतीने शिक्षक, विद्यार्थी आणि पालक वर्गाला ज्ञानार्जनाचे नवे क्षितिज खुले होणार आहे. या दानामुळे शाळेचा ग्रंथभांडार समृद्ध झाला असून याचा लाभ संपूर्ण शैक्षणिक समुदायाला होणार आहे. नवकृष्णा व्हॅली गुरुकुलचे संस्थापक, शिक्षक व विद्यार्थ्यांनी पोडिकजी यांचे आभार मानले असून त्यांच्या या उदारतेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. या दानामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानाच्या प्रवाहात नव उमेद निर्माण होणार असल्याचं संस्थेचं मत आहे. ग्रंथदानाचा हा स्तुत्य उपक्रम अन्य दात्यांसाठीही प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा संस्थेने व्यक्त केली आहे. सदर ग्रंथदान प्रसंगी संस्थेचे संस्थापक व मार्गदर्शक आदरणीय प्रवीणजी लुंकड सर, संस्थेचे सचिव आदरणीय एन.जी. कामत सर, संस्थेच्या संचालिका प्राचार्य सौ संगीता पागनीस मॅडम व संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.